नमस्कार रसिकहो, मी रवींद्र दीनानाथ सावंत, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कल्याण शाखेचा अध्यक्ष. आज आपल्या सर्वांना भेटण्याचं कारण म्हणजे आमच्या कल्याण शहरातील सुप्रसिद्ध असे आमचे श्रीकांत रानडे सर, ज्यांच्या आवाजाच्या कार्यशाळा असतात, ओंकार उच्चारणाच्या कार्यशाळा असतात, असे आमचे हे श्रीकांत रानडे सर यांचा आज आम्ही इथे सन्मान करणार आहोत. खरं तर आम्ही हा कार्यक्रम करत असतो नाट्य परिषदेच्या माध्यमातून, पण यावेळेस आमचा कार्यक्रमास उशीर आहे आणि सरांच्या प्रकृतीच्या कारणामुळे आम्ही हा कार्यक्रम त्यांच्या घरात येऊन करतो आहोत. माझ्यासोबत शाखेच्या उपाध्यक्षा प्रीती बोरकर मॅडम आहेत, तसेच शाखेचे प्रमुख कार्यवाह श्री शिवाजी शिंदे आहेत. तर आम्ही हा एक छोटेखानी कार्यक्रम आज घरगुती स्वरूपात इथे करतो आहोत, कारण कल्याणातील आम्हाला अभिमानास्पद असणारे आमचे श्रीकांत रानडे सर यांना या इथे आम्ही एक सन्मानपत्र आणि शाल देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत.
नाही पहिलं.
नमस्कार, मी शिवाजी शिंदे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कल्याण शाखा प्रमुख कार्यवाह आणि एक कलावंत. श्रीकांत रानडे साहेब यांची ओळख जी दहा बारा वर्षापूर्वीची आमची ओळख आहे आणि त्यांना कल्याणमध्ये जे कार्य त्यांचं चाललेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांना मागे एकदा भेटायला आलो होतो. आवाज कलावंतांचा सगळ्यात जास्त काही गुण हवा असेल तर तो आवाजाचा असतो आणि त्या आवाजाचं तंत्र म्हणजे ओंकारातून कसं काय करायचं, हे कलावंतांनी काय केलं पाहिजे, ओंकाराचा उच्चार कसा केला पाहिजे, त्याचं शास्त्र, त्याचे जे अभ्यास त्यांनी सर्व कलावंतांना शिकवला आहे. सर्वात प्रथम म्हणजे त्यांनी पंधरा वर्षे ही कला शिकली आणि त्यानंतर आपला स्वतःपुरतंच हे न ठेवता इतर कलावंतांना महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर याचा कसा कलावंतांना उपयोग होईल या दृष्टिकोनातून त्यांनी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरसुद्धा अनेक कार्यशाळा घेतल्यात. एवढंच नाही तर त्यांनी विद्यालयसुद्धा कल्याणमध्ये निर्माण केलं. आज ते जरी ह्या कामात थांबले असले तरी त्यांच्या विद्यालयातून अनेक कलावंतांना याचा उपयोग होतो. आणि आवाज कलावंतांचा भारदस्त चांगला असेल तरच त्या नाटकाला किंवा कुठल्याही निवेदन असो, नाटक असो, चित्रपट असो, मालिका असो, सगळं काही तंत्र आवाजावर असतं. आणि आवाजाचं तंत्र कलावंतांना देण्याचं महान कार्य रानडे सरांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांनी काय केलं तो अजूनही आम्हाला ह्या वयातसुद्धा दिसतो आहे. तरी परमेश्वरचरणी मी प्रार्थना करतो की त्यांना हे कार्य अजून पुढे चालू ठेवण्याची शक्ती देवो. त्यांचे कुटुंबसुद्धा या कामात अग्रेसर आहे आणि त्यांचं कुटुंबसुद्धा या कामात त्यांना मदत करीत असते. आणि सर्व कलावंतांतर्फे मी त्यांना मानाचा मुजरा करतो. धन्यवाद.
मी सौ प्रीती बोरकर, नाट्य परिषदेची उपाध्यक्षा. आज आम्ही श्रीकांत रानडे यांच्या घरी यांना भेट द्यायला आलेलो आहोत आणि नाट्य परिषदेकडनं त्यांना आम्ही सन्मानित करायला आलेलो आहोत. खरं तर आवाजावरती संस्कार कसे करावे ह्याची कार्यशाळा ते घेतात आणि त्याबद्दलचं त्यांचं त्यांची संस्था आहे, त्याच्या चौदा शाखा आहेत. आणि कलाकार म्हटला, विशेषतः रंगभूमीवरचा कलाकार, की त्याची मुख्य जी जसं देहबोली, अभिनय ह्या गोष्टी आहेत, त्याच्या कितीतरी पटीने महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा आवाज, शब्दफेक, आवाजाचे स्पष्टता, ह्या सगळ्या गोष्टींना ओंकार कसा मदत करतो ह्या याची सांगड घालून त्यांनी ओंकाराचं आणि आवाजावरती संस्कार करण्याची कार्यशाळा ते घेतात. त्यांचे क्लासेस आहेत. आता वयाम वयोमानाने त्यांनी हे जरी काम्य काम त्यांचं थांबवलेलं असलं तरीसुद्धा वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कोणी हट्ट केला तर ते निश्चित त्याला मार्गदर्शन करतात. आणि त्यांच्या घरामध्ये हा वारसा त्यांच्या मुली चालवत आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत, त्यासुद्धा क्लासेस घेतात. तर अशा रीतीनं आजची काळाची गरज केवळ संगीतातच नाही, अभिनयातच नाही, तर आज आपलं व्यक्तिमत्व प्रभावी ठरण्यासाठी मार्केटिंगसारख्या अशा या ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या आवाजाचा खूप उपयोग होतो. आणि अशा ह्या बेसिक म्हणजे अगदी ज्याला आपण म्हणूया की प्राधान्य असलेली ही जी गोष्ट आहे आवाजाची, त्याच्यावरती काम करण्याचं आणि त्याला संस्कारित करण्याचं मोठं काम हे रानडे सर करतायत. आणि अशा ह्या आवाजाच्या कार्यशाळा आत्ता निघाल्या आहेत काही, पण तरी त्या तुलनेमध्ये अभिनय शाळा जेवढ्या आहेत त्या तुलनेत ह्या शाळा कमी आहेत आणि हे महत्त्वाचं काम ते करतात. मला खात्री आहे त्यांच्या मुली ही हे काम पुढे आणखीन नेतील आणि याचा अनेक कलावंतांना उपयोग होईल. अशा या श्रीकांत रानडे सरांना माझं मनपूर्वक अभिवादन आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर आम्ही श्रीकांत रानडे सरांच्या घरी आलो आहोत त्यांना सन्मानित करण्याकरता, कारण त्यांचं आजवरचं जे कार्य आहे ते खरोखर उल्लेखनीय आणि दखल घेण्यासारखंच आहे. खरं तर आमच्याकडून तसा थोडा उशीरच झालेला आहे, कारण एक चांगले उपासक आहेत श्रीकांत रानडे सर. राज्यनाट्य स्पर्धेतून त्यांचा सहभाग, संगीत नाटकातून त्यांनी मिळवलेली पारितोषिकं, रौप्य पारितोषिक मिळालेलं आहे त्यांना संगीत नाटकात आणि दिल्ली इथे सादर झालेल्या नाटकातून त्यांना राज्य पारितोषिक मिळालेलं आहे. बरं, हे सगळं करत असतानाही त्यांची बँकेची नोकरी, बँक ऑफ इंडियामध्ये मॅनेजर या पदावर होते, कार्यरत होते. हे करत असताना त्यांनी आवाज आणि ओंकार उच्चारण या विषयावर अभ्यास करण्याचं ठरवलं आणि मुळात त्याचा अभ्यास जवळजवळ पंधरा वर्ष त्यांनी अभ्यास केला एक चांगल्या आदर्श अशा शिक्षकांकडून, आणि पुढे नुसते अभ्यासक न राहता ते प्रशिक्षकही झालेत की ओंकाराचं उच्चारण कसं असावं, शिवाय आवाज म्हणजे आपण आज कलावंत पाहतो बरेचसे चांगले, पण त्या कलावंतांकडून आदर्श आवाज, आदर्श आवाजाची निर्मिती कशी होईल, त्यांचं श्वसन, या सगळ्या त्यांच्या गोष्टी ज्या आहेत त्या यांच्या कार्यशाळेतून विद्यार्थ्यांना शिकायला मिळत असतात. बरं, या कार्यशाळा म्हणजे ही जी शिबिरं जी होतात ती संपूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरही झालेली आहेत. आणि त्यांचं श्री समर्थ शारदा संगीत विद्यालय ही संस्था त्यांनी स्थापन केली. साडेचारशेच्या वर प्रशिक्षक शिक्षक त्यांनी या संस्थेतून तयार केलेले आहेत आणि आज ते संपूर्ण महाराष्ट्रभर शिकवतात. घरात तर त्यांच्या परिवारात आहेतच, त्यांच्या मुली आहेत दोन्ही, सुविद्य पत्नी त्यांची त्या आहेत. या सगळ्यांच्या मुळात त्यांना घरातूनच वारसा होता संगीताचा. घरात कीर्तन भजन हे सगळं होत होतं. आजही ते राममारुती चौकाजवळच राहतात, एक आध्यात्मिक असं ठिकाणच आहे जवळ. तर असे आपले हे रानडे सर, आणि म्हणजे हा सगळा व्याप करत असतानाही त्यांनी पुस्तक लिहिलं, आवाज साधनेचे रहस्य. आणि या पुस्तकाला आज सगळीकडे महाराष्ट्रात मान्यता तर मिळालीच आहे, पण आनंद भाटे आणि कौशल इनामदार यांना हे पुस्तक विशेष आवडलेलं आहे. आणि मी ज्यांना आवाजाविषयी सगळ्या कोणाला शिकायचं असेल त्यांना आवर्जून ही विनंती करेन की हे पुस्तक मिळवा, याचा अभ्यास करा. कारण आपल्याला जर एक कलावंत, एक गायक या गोष्टी जर आपल्याला मिळवायच्या असतील तर हे असलं मार्गदर्शन असणं फार आवश्यक असतं. आज सरांच्या घरी येऊन त्यांना भेटलोय, खूप बरं वाटतंय. सर, आपण आमचा सन्मान स्वीकार केलात. आपल्या पुढील कार्यात आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
खूप खूप ऋणी आहे.
आपण बघतो की अनेक दिग्गज, इव्हन कल्याणामध्ये सुद्धा इतके दिग्गज आहेत की त्यांनी केलेले कार्य हे जर बघितलं तर मला असं वाटतं की त्यांच्या कार्याच्या पुढे मी खूपच खुजा आहे. आता थोडं बहुत काय आहे, परमेश्वर कृपेने प्रत्येकाला जी संधी मिळते. माझ्या गुरुंनी डॉक्टर जयंत करंदीकर अहमदनगर यांनी मला घडवलं, शिकवलं. पण नंतर परमेश्वरांनी सगळं पुढचं जे होतं ते मला लाईन देत चालले ते. अचानक प्रत्येक गोष्ट मला सुचायची. या वेगवेगळ्या आजारामध्ये घरी असताना चिंतनातून परमेश्वर सगळं काही मला देत होता. आता ते त्याचीच इच्छा होती म्हणून चांगल्या मोठ्या संस्कार प्रकाशन प्रसाद कुलकर्णींनी त्याचं पुस्तक प्रकाशित केलं. म्हणजे हा मला सुखद धक्का होता. आता राहता राहिलं ओंकार. ओंकाराच्या विषयी आणि आवाजाच्या विषयी आपण लोकांनी अत्यंत मार्मिक आणि प्रिसाइजली जे काही सांगितलंय त्याच्यानंतर मी खरं काही बोलावं आणि लांबट लावावी असं नाही आहे. पण वैयक्तिक ओंकार साधना आपण म्हणतो, तुम्ही माझा सन्मान केला, सन्मान कोणाचा करायला पाहिजे? त्या ओंकाराचा आणि आमच्या गुरूंचा. हे ह्यांनी नाही सांगत, विनयानी नुसत्या नाही सांगत, विनय तर आहेच, नम्रतानी सांगतोच आहे. पण मला दोन हजार सोळापर्यंत कुठचाही रोग नव्हता, डॉक्टरच लागला नाही. सत्तराव्या वर्षापर्यंत नाही लागला. पहिल्यांदा लागला तो ब्रेन स्ट्रोक दोन हजार सतरा, त्याच्यानंतर आला तो कॅन्सर. अकरा मी केमोथेरपी, अठरा रेडिएशन या ओंकाराच्या जोरावर पोचवली. मला कधीही कुठेही उलटी झाली नाही, नॉशा आला नाही, काही आला नाही. त्यातून मी सगळा निसटलो आणि पुन्हा आपला सगळीकडे धावायला लागलो डॉक्टरांच्या परवानगीने. तर कोविड आला. कोविडमध्ये मला त्यांनी सोळा दिवस क्वारंटाईन केलं होतं. खूप गोळ्या, पस्तीस चाळीस गोळ्या दिवसाला, इंजेक्शन, औषधं, मोठी मोठी औषधं, त्यातूनही धड धाकट घरी आलो. त्याच्यानंतर मला युरिन स्टोन झाला. आता हे सगळं कमी होतं का काय, तर त्यातमध्ये हार्ट ट्रबल. अर्थात एक आहे की आता अठ्ठ्याहत्तरावं वर्ष मला लागेल, सत्याहत्तराव्या वर्षी असं काही झालं तर आरोग्याला ते वृद्धत्वामुळे आहे सगळं, असं डॉक्टरांचं नियम म्हणणं आहे. तर ह्या सगळ्या बॅकग्राऊंड सांगायची तुम्हाला मुद्दाम एवढ्यासाठी की या सगळ्या गोष्टी ज्या ओंकाराने मला तारलं, त्या ओंकाराचं प्रशिक्षण मी, माझी मिसेस, माझ्या मुली ह्यांनी जर का काही जागोजागी जाऊन केलं तर सन्मान करण्याइतपत काही मोठं कार्य आहे असं मला वाटत नाही. पण आपण लोकांनी त्याची खूप दखल घेतली. आवाजाविषयी बोलाल तर मॅडमनी पण सांगितलं, तुमच्या ह्याच्यातही आलं, अजून आवाज साधनेचा म्हणावा तसा प्रचार प्रसार झाला नाही. आपल्याकडे गुरुवर्य बी आर देवधरांनी ते पहिल्यांदा आणलं, मग रानडे सरांनी आणलं, म्हणजे डॉक्टर अशोक रानडे, मग माझे गुरु आणले. पण तुम्ही म्हणताय तसं फारसा काही प्रचार प्रसार झाला नाही. त्याच्यावर ग्रंथ साहित्यही अगदी मर्यादित आहे. तर हे पुस्तक माझ्याकडनं लिहून घेतलं गेलं, हे परमेश्वराची उपकार. आता हे कार्य मला आता जरी ह्यापुढे तब्येतीने खूप काही करता येण्यासारखं नसलं तरी माझ्याकडे मी स्वतः शिकवलेले ट्रेंड माणसं आहेत. अगदी एका हाताच्या बोटावर मोजून उरतील एवढी तर कमीत कमी आहेत. माझ्या दोन मुली, बायको आहे, आणखी काही शिष्य शिष्य आहेत. ते कार्य पुढे चालतील, पुढे चालवतील, माझ्यापेक्षा जास्ती कॉम्पिटंटली चालवतील, कारण काय त्यांना माझा एक्सपिरियन्सच्या पुढे जायचं आहे. तर ह्या सगळ्यांना तुमच्यामुळे जे काही प्रोत्साहन मिळणार आहे त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना नम्रपणे धन्यवाद देतो, नमस्कार करतो. धन्यवाद.
मंडळी नमस्कार. आज माझ्या मनामध्ये अत्यंत आनंदाचं असं एक काय म्हणतो आपण की उत्साहाचं असं एक कारंजच आहे असं म्हणायला हवं, कारण माझ्या यजमानांनी इतक्या सुंदर पुस्तकाचं लेखन केलेले आहे, त्याचं प्रकाशन झाले. मगाशी त्यांनी सांगितलं तसं कौशल इनामदार, आनंदजी भाटे यांच्या हस्ते झालेले. पण कल्याणामध्ये आपल्या मराठी नाट्य परिषदेतर्फे त्याची एवढी विशेष दखल घेतली गेली आणि आपण सगळेजण इथे आलात याचा मला खूप आनंद आहे. कारण आपण काय म्हणतो, आयुष्याच्या संध्याकाळी ज्या वेळेला अशा घटना घडतात त्या त्या माणसाला खूप उत्साहीपणा देतात. आणि मला ह्याच्यामध्ये समाधान आहे की त्यांनी जे लेखन केलं आहे तो जो विषय आहे की आपण म्हणतो की नॉर्मली बोलताना आवाजातले चढउतार, भावभावनांचं प्रगटीकरण हे आवाजामधून होत असतं. तर थोडीफार जे माझा संबंध आहे नाट्य या विषयाशी किंवा संगीताशी, त्याच्यामध्ये मला जाणवतं की हे फार महत्त्वाचं कार्य परमेश्वराने माझ्या यजमानांकडनं करून घेतलं. आणि यापुढेही त्यांनी पुस्तकात लिहिलेलं प्रात्यक्षिक दाखवणं की चुकीचं कसं असू शकतं आणि बरोबर कसं असू शकतं हे आमच्या मुली छान दाखवू शकतात, वीणा आणि शिवाली. तर मला ह्या सगळ्या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि माझी आई नेहमी म्हणायची की पूर्वजांनी काहीतरी केलेलं असतं म्हणून आपल्या हातून अपूर्व असं घडतं. तर तसंच माझ्या यजमानांच्या हातून घडले आणि आज मला खूप आनंद आहे. आणि आपण सगळ्यांनी त्याची विशेष दखल घेतली. कल्याणकर आहोत आपण, त्यामुळे कल्याणातली गेलेली दखल ही आम्हाला खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार. अखिल भारतीय नाट्य परिषद कल्याण शाखा शिंदे साहेब, सावंत साहेब आणि बोरकर मॅडम यांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांनी माझ्या वडिलांच्या कार्याची अतिशय मनापासून दखल घेतली आणि भरभरून त्यांच्या कार्याविषयी बोलले. त्याविषयी मी आणखीन वेगळं सांगायची गरज नाही. माझ्या वडिलांचं एकच तत्त्व होतं अगदी लहानपणापासून ते आत्तापर्यंत, की जे ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे त्या ज्ञानाला प्रवाहीपणा राहिला पाहिजे आणि ह्यासाठी ते सतत ह्या जनरेशनकडून पुढच्या जनरेशनपर्यंत जात राहणं, अशा पद्धतीने जे जे त्यांना मिळत गेलं, जे जे त्यां ते शिकत गेले, ते ते नुसतं आम्हाला शिकवून थांबले नाहीत, तर क्लासमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रत्येकच विद्यार्थिनीला अतिशय मनापासून आवर्जून शिकवण्याची जी त्यांची तळमळ होती, खरं सांगायचं तर ही तळमळ आहे आणि त्या तळमळीलाच मनापासून सलाम आहे की एवढा पेशन्स ठेवून जे आहे ते स समोरच्या व्यक्तीला शिकवणं, नुसतं शिकवणं नाही तर त्याचं समाधानकारक आपल्याला रिझल्ट मिळेपर्यंत प्रयत्न करत राहणं, आणि हे त्यांचं कार्य ते अखंड करत राहिले. फक्त ओंकारच नाही तर सुगम संगीताच्या दृष्टीने, गाण्याच्या दृष्टीने, अगदी तालाचे बेसिक्स शिकवण्यापासून ते सादरीकरणापर्यंत प्रत्येक पैलून पैलू करून घेणं ही त्यांची हातोटी आहे आणि खरंच त्याचंच आज हे फळ आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि त्याचं शिखर म्हणजे आज ह्या पुस्तकाची जी निर्मिती झालेली आहे, मगाशीच सांगितलं त्याप्रमाणे आवाज साधनेचे रहस्य हे पुस्तक त्यांच्या हातून झालं. हे खूप मोठं कार्य भगवंताने त्यांच्याकडून करून घेतलं, कारण ह्याच्यावर फार कमी पद्धतीने लेखन आणि विचार मांडले गेलेले आहेत. तर नियतीने आमच्या वडिलांकडून हे खूप मोठं कार्य करून घेतलं. या कार्याला त्यांना स्वामींचं पूर्ण पाठबळ आणि पाठिंबा मिळाला आणि ह्याची सगळ्यांनी दखल घेतली आणि नोंद घेतली गेली, याच्याबद्दल खरंच मनपूर्वक मनापासून धन्यवाद.
नमस्कार. मला इथे एक गाण्याच्या ओळी सांगाव्याशा वाटतात की वडिलांच्या विषयी आमच्या सगळ्यांच्याच भावना आहेत की तुझी त्यागसेवा फळाई अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी, आगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. त्यांचं कार्य, त्यांच्याविषयी, व्यक्तिमत्वाविषयी बहुतांशी बरेच जण बोलले किंवा लोकांपर्यंत ते पोचलंही आहे, अल्प स्वल्प प्रमाणात का होईना पण पोचलंय. पण पुढच्या लोकांनी करायचं आहे काय, तर आम्ही चालवू हा पुढे वारसा. त्यांचा जो हा सगळा वारसा आहे, सेल्फलेस लव्ह, सेल्फलेस कार्य म्हणतो आपण तसं, की ते त्यांनी समाजाप्रती प्रत्येकाचं दायित्व असतं आणि one should be a giver. तर त्यांच्या एवढा मोठा गिवर मी पाहिला नाही. सुधामूर्ती नेहमी म्हणतात की कॉम्पॅशनेट हार्ट तुमच्याकडे पाहिजे, संवेदनाशील मन असेल तर तुम्ही समाजापर्यंत पोचू शकता आणि मग तेव्हा कुठलेही अडथळे मध्ये येत नाहीत. तर आमच्यासमोर ध्येय आणि उद्दिष्ट हेच आहे की त्यांच्या एक एक दशांश जरी काम आम्हाला करायला मिळालं तरी, म्हणजे भगवंतानी जर त्यासाठी आम्हाला सिलेक्ट केलं तर खरंच बरं होईल. एक आपलं उत्तरदायित्व समाजाप्रती आपण देतोय असं होईल. पण त्यांच्या उद्या त्यांच्या येणाऱ्या वाढदिवसाला हा आज पूर्वसंध्येला हा पुरस्कार मिळाला, ही खरंच ओंकाराची कृपा. धन्यवाद.